समुचा शाळेचा डबा बनवणं हे माझ्यासाठी एक चॅलेंजच असतं. तिला डब्यात वेगवेगळं पण तिच्या आवडीचं असलं तरच मॅडम डबा संपवतात. तुमच्या मुलांच्या बाबतीतही असंच होतं का? नक्की सांगा. तर मॅडमची आज फरमाईश होती, डब्यात आई नूडल्स बनवून दे. तर मला माहिती आहे तिला नूडल्स खूप आवडतात, म्हणून मी chayacart.comवरून असे पाटा शेवया आणि मँगो वाटी शेवई मागवली आहे. chayacart.comवर राज्यातील 700हून अधिक गृहउद्योग करणाऱ्या महिलांची 1000हून अधिक उत्पादने खरेदीसाठी उपलब्ध आहेत. त्यांची घरगुती पद्धतीने बनवलेले सांडगे पापड, शेवया चकल्या, कुरडया लोणची, चटण्या मसाले, ready to eat, ready to cook अशी 1000हून अधिक गृहउद्योगाची उत्पादने chayacart.comवर उपलब्ध आहेत. तुम्हाला जर हे उत्पादन हवे असेल तर तुम्ही chayacart.comवरून विकत घेऊ शकता. तर हे पहा, खूप छान अशी पाटा शेवया आहेत. पाणी गरम झाल्यावर शेवया शिजवून घ्यायच्या. नंतर शिजलेल्या शेवयातील पाणी काढून वरून थंड पाणी ओतायचं, म्हणजे cooking प्रोसेस थांबते. चमचाभर तेल सोडून शेवयांना चोळून घेतलं. नंतर तेल गरम झाल्यावर किसलेला लसूण, अद्रक, कढीपत्ता, कांदा घालून लालसर भाजत आल्यावर टोमॅटो घालून हलकंसं भाजलं. नंतर याच्यात शिमला मिर्च, कोबी भाजून हक्का नूडल्स मसाला 2 चमचे घातला. मसाल्यात मीठ असतं त्यामुळे मीठ पाहूनच घाला. वरून कोथिंबीर, शिजवलेल्या पाटा शेवया घालून चांगलं एकजीव केलं. हे पहा, छान असं पौष्टिक पाटा शेवयाचे नूडल्स बनून तयार झालेत. मुलांना बाहेरचे मैद्याचे नूडल्स देण्याऐवजी असे पौष्टिक होममेड पाटा शेवयाचे नूडल्स बनवून खाण्यास द्या आणि खरंच त्यांची सर्व उत्पादने खूप छान आहेत. तुम्ही नक्की एकदा त्यांची उत्पादने मागून पहा, तुम्हालाही खूप आवडतील.